एकनाथ शिंदे यांना संत नामदेव महाराज पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. ज्या घरात संत नामदेव महाराजांचा निवास होता त्याच ठिकाणी केशवराज यांच्या साक्षीने राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा संत शिरोमणी नामदेव महाराज पुरस्काराने सन्मान करण्यात आला. नामदेव महाराजांचे 16वे, 17वे आणि 18व्या वंशजांकडून हा घरगुती पुरस्कार सोहळा संपन्न झाला. संत नामदेव महाराजांचे शेकडो अनुयायी वारकरी या सोहळ्यासाठी जमले होते. भक्त शिरोमणी श्री संत नामदेवचे 16वे वंशज केशव महाराज, माधव महाराज, कृष्णदास महाराज, मुकुंद महाराज हे असून निवृत्ती महाराज, हरी महाराज, एकनाथ महाराज, विठ्ठल महाराज आणि हरी महाराज हे 17वे वंशज या सोहळ्यात सहभागी झाले होते. विशेष म्हणजे संत नामदेवरायांचे 18वे वंशज वैष्णव महाराज हे देखील कार्यक्रमाला उपस्थित होते. संत नामदेव महाराज यांच्या तीन पिढ्यांकडून उपमुख्यमंत्र्यांचा हा सन्मान करण्यात आला. संत नामदेव महाराज यांची पगडी, सन्मानपत्र, वीणा, सन्मानचिन्ह, तुळशी हार देऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हा सन्मान करण्यात आला.